पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात वारी आली की प्रशासन खडबडून जागे होते. येथे येणाऱ्या भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी दक्षता घ्या अशा सूचना जिल्हाधिकारी महोदय वारंवार बैठका स्थानिक प्रशासनास देतात. तर स्थानिक प्रशासन देखील वारीच्या तयारीला लागत असल्याचं दिसून येते. यंदाच्या आषाढी यात्रेतही हेच दृश्य दिसून आले. प्रशासनाने केलेल्या तयारीचा शेवटचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्री, विविध नेते मंडळी शहरात फेरफटका मारत असल्याचं दिसून आले. याच यात्रा कालावधीत नगरपालिका प्रशासनास आठवण येते की ते शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणाची. मग अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी नियुक्त केलेल्या ठेकेदारास ॲक्टिव्ह केले जाते. JCB, police बंदोबस्त, सगळी जय्यत तयारी करून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली जाते. पालिकेचे अधिकारी पुढे येतात आणि अतिक्रमण काढून घ्या असे आवाहन करताना दिसून येतात. कुठे कोणाच्या दुकानावरील फलक काढून तर कुठे रस्त्यावर लावलेले डिजिटल फलक बोर्ड काढून, कुठे 4-2 खोके काढून प्रशासन शहरात किती तळमळीने अतिक्रमण हटवित आहे याचे सादरीकरण केले जाते. मात्र पुढे ऐन वारीच्या काळात शहरातील वर्दळीच्या प्रमुख रस्त्यावर अतिक्रमण पुन्हा जैसे के तैसे असल्याचं दिसून येतं. नागरिकांना चालण्यासाठी बांधलेले फुटपाथ अतिक्रमण करून बळकावल्याने तसेच शहरातील सर्वच प्रमुख चौक तसेच रस्ते आदी ठिकाणी दुकानांच्या पुढे 5-5 फूट जागा सामान ठेवण्यासाठी बोर्ड ठेवून व्यापल्याने जागोजागी वाहन कोंडी होताचे चित्र दरवर्षी दिसून येऊ लागते. सर्वसामान्य नागरिकांना रस्त्यावरून ये जा करताना जीव मुठीत धरून रस्ता पार करावा लागतोय. हे चित्र अनेक ठिकाणी पंढरपुरात दिसून येतं. वारी काळात दक्ष असलेले नगरपालिका प्रशासन वारी झाली की निवांत होतात, अतिक्रमण दुर्लक्षित केले जातात आणि नगरपालिका इथल्या करदात्या नागरिकांसाठी आहे हे केवळ भाविकांसाठी असाच प्रश्न उपस्थित होताना दिसून येतोय. आता कार्तिकी वारीच्या दृष्टीने पंढरपूर नगरपालिकेने पुन्हा अतिक्रमण हटविणार असल्याचं काल जाहीर केलंय. नागरिकांना अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचनाही दिल्यात, कायदेशीर कारवाईचा इशाराही दिला आहे. आता वारीच्या तोंडावर पुन्हा नगरपालिकेकडून अतिक्रमण हटाव मोहिमेचा फोर्स सुरू होईल आणि वारी झाली की इथल्या जनतेला पुन्हा वाऱ्यावर सोडलं जाईल, अशीच भावना या निमित्ताने व्यक्त होत असून यामुळेच वारी कालावधीत वगळता इतरही दरवर्षी पंढरीत लाखभर भाविक येत असतात. हे लक्षात घेत जिल्हाधिकारी महोदयांनी केवळ वारीपुरते शहरात फेरफटका न मारता इतरही वेळी पंढरीत आल्यानंतर एखादी चक्कर मारावी.